नमस्कार मंडळी, ridhvi vlog मध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आम्ही आलो आहोत अ, द्रोणागिरी अ, किल्ल्यावरती. अ, द्रोणागिरीची एक कथा आहे, ती अशी आहे की राम आणि अ, रावणाच्या युद्धामध्ये लक्ष्मणाला बाण लागला आणि तो मुचिंत्र पडलेल्या अवस्थेत होते. तर त्यांच्या उपचारांसाठी जेव्हा हनुमानाने संजीवनी एक अ, जडीबुटी आहे ती आणण्यासाठी हिमालय पर्वताकडे गेले आणि हिमालय पर्वतातून एक डोंगर उचलून त्यांनी अ, लंकेकडे जात असताना त्यातलं हिमालय पर्वतातील एक टोक जमिनीवरती पडलं आणि ते अरबी समुद्राच्या किनाऱ्यावरती पडलं. तोच हा किल्ला म्हणजे Dronagirikilla. चला तर मंडळी, आपण ह्या द्रोणागिरी किल्ल्याची पूर्ण माहिती घेऊया आणि वरती काय काय आहेत, म्हणजे अवस्थेत ज्या आहेत बुरुज, अ, तोफ वगैरे ते आपण आता ह्या अ, व्हिडिओतून बघूया आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
द्रोणागिरीला जाण्यासाठी आम्ही प्रवास चालू केला. ठाण्यावरून पनवेलला जाण्यासाठी ट्रेन पकडली व बेलापूरला उतरलो आणि बेलापूरवरून उरणला जाण्यासाठी ट्रेन आहे ती पकडून उरणला उतरलो. उरण रेल्वे स्टेशनच्या बाहेर उरण डेपोमध्ये जाण्यासाठी शेअरिंग ऑटोने आम्ही डेपोमध्ये आलो आणि तिथून आम्ही trek चालू केला.
तर मंडळी, ह्या किल्ल्यावरती जाण्यासाठी ऍक्च्युली दोन वाटा आहेत. जी इकडून जी वाट जाते ना ती मुख्य प्रवेशद्वाराकडे जाते, ती ह्या प्रवेशद्वाराकडे जाते आणि जी वाट आता चालू आहे सध्या ती ह्या, अ, जी तिकडून गेल्यावरती ह्या प्रवेशद्वाराकडे आपण पोहोचतो. तर मंडळी, आता आम्ही मध्यावरती येऊन थांबलोय आणि इथे लिहिलंय की क्षणभर विश्रांती, म्हणून आम्ही सुद्धा इथे थोडा वेळ थांबलो. आणि आता माझ्या मागे ना थोडे अवशेष आम्हाला सापडलेत, म्हणजे एक मूर्तीच आहेत देवांच्या इथे तुम्ही बघू शकता या मूर्ती सुद्धा.
मंडळी, आता आम्ही बुरुजच्या इथे पोहोचलोय. इथे स्वागत बुरुज म्हणून लिहिलंय आणि तो तिथे पुढे आहे तो बुरुज आहे, तो आपल्याला थोडाफार दिसतोय. आणि आता पुढे या तर इथली जरा जी चढणी आहे ना ती सगळी स्टेप्स नाही आहेत, पायऱ्या नाही आहेत, पण अशी पायवाटच आहे. त्या पायवाटेने आम्ही चाललोय पुढे पुढे. दगड असे मोठे आहेत आणि पूर्ण पायवाट आहे. तर मंडळी, आता आपण थोड्या वेळात पोहोचू, आता पाच मिनिटात किल्ल्यावरती. आणि इथे दोन्ही साईडनी झाडी असल्यामुळे ना चढणं सुद्धा खूप सोपं आहे आणि तसा हा किल्ला खूप सोपा आहे. अर्ध्या तासामध्ये हा आपण वरती चढतो या किल्ल्यावरती. मंडळी, ही जी आहे कमानी आहे बाले किल्ल्याची आणि हे किल्ल्याच्या मागील प्रवेशद्वार आहे.
तर मंडळी, या किल्ल्याबद्दल थोडक्यात सांगायचे म्हणजे रायगड जिल्ह्यातील उरण शहरापासून जवळ असलेल्या डोंगराच्या माथ्यावर हा किल्ला आहे. द्रोणागिरी हा किल्ला जुन्या काळात बांधला गेला होता आणि पोर्तुगीजांनी त्यांच्या राजवटीत ताब्यात घेतला होता. गडाच्या माथ्यावर एक चर्च आहे. उरण आणि कारंजा जवळ असलेल्या या किल्ल्याच्या प्राचीन काळापासून मोक्याचे महत्त्व होते. संपूर्ण टेकडी घनदाट जंगलाने व्यापलेली आहे. Dronagirikilla हा एलिफंटा किंवा घारापुरी लेण्यांइतकाच जुना आहे. दोन हजार वर्षापूर्वी चालुक्य घराण्यांच्या संपूर्ण महाराष्ट्र सत्ता असताना स्थापन झाले. हा किल्ला देवगिरीच्या यादवांच्या अधिपत्याखाली होता. पंधराशे तीस मध्ये पोर्तुगीजांनी किल्ल्याच्या दुरुस्ती केली. पंधराशे पस्तीस मध्ये फादर अँटोनो डे पोर्टो यांनी नोसा सनहोरा, एन एस डी ए पेवा आणि सॅम फॅब्रिस्को या तीन चर्च बांधल्या. सोळाव्या शतकात हा किल्ला आदिलशहाने ताब्यात घेतला आणि काही काळ त्यांच्या ताब्यात होता. शेवटी हा किल्ला ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. दहा मार्च सतराशे एकोणचाळीस रोजी मानाजी आग्रे यांनी उरण किल्ल्यासह हा किल्ला ताब्यात घेतला.
तिथे बघा, दोन टाक्या आहेत, एक गाग आणि गिजणी आहे.
अ, नमस्कार, जय शिवराय. सगळ्यांचं samayyatra मध्ये स्वागत. सगळ्यांना इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण बोलतो की गुढीपाडवा आपल्या मराठी माणसांचा सण आणि गुढीपाडवा आपलं नवीन वर्ष, पण कालाय तस्मै नमः, म्हणजे काळाप्रमाणे आपण चाललं पाहिजे. जे लोक करतात आहेत त्याच्यात थोडंसं वेगळं न जाता आपण पण कॅलेंडर वर्षाप्रमाणे नवीन वर्ष साजरं करतोय. नवीन वर्षामध्ये हा trek टाकण्याचा उद्देश हा होता की आपण भेटलो पाहिजे एकत्र, आणि त्यानिमित्ताने एक किल्ला तर हा केलेलाच होता मी, पण किल्ला करता करता महाराजांचे जे स्मारक आहे ते बघायचं आहे. कारण की तिथे फोटो काढायला जरी अलाउड नसेल तरी आपलं नेत्रसुख घेणं आणि फोटो म्हणजे काय असतं आणि तिथे चित्र म्हणजे काय असतं ते अनुभवायचं असेल ना तर प्रत्येकाने, मला तर वाटतं की प्रत्येक जेवढे जण आहेत जे महाराजांबद्दल खूप म्हणजे ज्यांना उत्सुकता असते जाणून घ्यायची, इतिहास जाणून घ्यायची, त्यांनी तिथे एकदा तरी भेट द्यायलाच पाहिजे. आणि मी चित्र बघितलेली तिथली आणि त्याच्यानंतर माझ्या मनात होतं की नाही आपल्या ग्रुपला आपण घेऊन आलं पाहिजे एकदा. म्हणून मी चला आज एक तारीख आहे त्या निमित्ताने trek टाकला, छोटासा trek, नवीन वर्षाची सुरुवात. माहीत तर दरवर्षी trek तर होतच असतात, पण माझ्या मामाने जसं सांगितलं तसं की आपल्याबरोबर की सगळ्यांना म्हणजे महाराजांचा इतिहास कळायला पाहिजे. कारण की मला तर वाटतं आपण ज्या पिढीत होतो तिथे चौथीला महाराजांचे धडे होते, पण आता ते असतील की नाही माहिती नाही आहेत, <laughs> नाहीच आहेत. त्यामुळे ते कुठेतरी आपल्यापासून पोचलं पाहिजे. आणि जरी आपल्याला तेवढा इतिहास नाही समजवता आला तरी पण गड किल्ले बघितल्यानंतर जर त्यांनी कधी व्हिडिओ बघितला ना तरी पण त्याच्या लक्षात आलं पाहिजे की आपण तिथे गेलो तेव्हा हे बघितलं होतं, त्याचा इतिहास, त्याच्या मागचा लॉजिक काय आहे ते त्याच्यापर्यंत नंतर व्हिडिओ बघून तरी समजेल.
मंडळी, आजचा आमचा हा trek आहे समयात्रेसोबत. तर समयात्रेची टीम आमच्यासोबत आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळे दिसतील मेंबर जे आहेत ते. आणि जर तुम्हाला आमच्या samayyatra टीम सोबत यायचं असेल तर आमच्या फेसबुकला किंवा इन्स्टाला samayyatra म्हणून पेज आहे, त्याला तुम्ही फॉलो करू शकता. मंडळी, इथे काही वाड्याचे अवशेष आहेत पण ते पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहेत. फक्त त्याचे चारू बाजूने चौथारे तेवढे उपलब्ध आहेत.
मित्रांनो, बुरुजच्या इथून आता आम्ही गणपती मंदिर व मुख्य प्रवेशद्वाराकडे चाललो आहे.
तर मंडळी, आता आम्ही गणपती मंदिराच्या इथे पोहोचलोय. छोटंसं गणपती मंदिर आहे इथे.
हॅलो फ्रेंड्स, इथे एक मंदिर आहे आणि तिथे एक मंदिर.
तर मंडळी, मी जिथे आता उभी आहे ना, हे मुख्य प्रवेशद्वार आहे. आणि इथे दोन साईडला तुम्हाला दोन ह्या ह्या आहे, म्हणजे हे ह्यांना बोलतात की ह्या देवड्या आहेत. म्हणजे ह्या दोन साईडला दोन जे एक एका साईडला गणपतीची मूर्ती आहे, ह्या दोन देवड्या आहेत.
तर मंडळी, हा रस्ता वेताळ मंदिराकडे जातो. हे मंदिर मुख्य प्रवेशद्वाराच्या इथून दहा मिनिटावरती आहे, पण आम्ही काही कारणास्तव तिथे पोहोचू शकलो नाही.
तर मंडळी, आता किल्ला पाहून आम्ही उतरण्यास सुरुवात केली. इथून आम्ही आता उरणमधील शिवस्मारकाला भेट देणार आहोत. रायगड जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्राची शान ठरू पाहणाऱ्या उरण येथे जे एन पी मध्ये उभारलेल्या शिवरायांच्या पराक्रमाची गाथा सांगणारे बहुचर्चित मेमोरियल म्युझियम ठरलेल्या वीस मीटर उंचीचा शिवसमर्थक स्मारकाचे पाच वर्षापूर्वी लोकार्पण झाले आहे. अठरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी या शिवस्मारकाचे उद्घाटन ज्येष्ठ निरूपणकार अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या हस्ते झाले.
मंडळी, आम्ही आता आलो आहोत शिवसमर्थ स- संग्रहालय इथे. हे उरण गावामध्ये आहे आणि हे ते जे एन पी टी ने उभारलेलं स्मारक आहे. आणि या स्मारकावरती दोन स्टॅच्यू उभे, शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू स्टॅच्यू आणि अ, एक समर्थकांचा स्टॅच्यू आहे. तर समर्थकांचा जो स्टॅच्यू आहे तो चौदा मीटर एवढा आहे आणि शिवाजी महाराजांचा आहे तो एकोणीस मीटरचा आहे. आणि शिवाजी महाराजांच्या हातामधली जी तलवार आहे तीनशे तीनशे किलो ची तलवार आहे. तर आणि आतमध्ये आम्ही म्युझियम आहे, तर म्युझियम मध्ये म्युझियम जिथे आहे तिथे व्हिडिओच्या संदर्भात सगळं सांगितलेलं आहे, शिवाजी महाराजांचा इतिहास पूर्ण, आणि खूप बघण्यासारखा आहे तो. तर तुम्हीही इथे येऊन भेट देऊ शकता. आणि आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. Thank you.